राजकीय वर्तुळातून बातमी समोर येते. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हावर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. Sharad Pawar गटाने या संदर्भात याचिका दाखल केलेली होती. निवडणूक आयोगाने जो काही निर्णय दिला त्या विरोधात Sharad Pawar गटानं सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. आता याच याचिकेवर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह कोणाला मिळणार किंबहुना सर्वोच्च न्यायालय या दोन्ही गोष्टींवर कोणत्या प्रकारचे निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याकडेच सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहिलं तर विधिमंडळाच्या सदस्य संख्येनुसार निवडणूक आयोगाने जो मूळ पक्ष आहे तो Ajit Pawar गट हा राष्ट्रवादी असल्याचा निर्णय दिलेला होता. हाच निर्णय पुढे जाऊन विधी विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर यांनी कायम ठेवलेला होता. याच हा जो निर्णय आहे हा जो दोन्ही जो गट पक्षांकडून देण्यात आलेला होता, जो राहुल नार्वेकर यांनी दिलेला होता तसंच निवडणूक आयोगाने दिलेला होता, या दोन्ही निर्णयांच्या विरोधात Sharad Pawar गट हे सर्वोच्च न्यायालयात गेलेलं होतं. त्याच याचिकेवर आज सुनावणी पार पडणार आहे. आपण पाहिलं तर Ajit Pawar हे यांनी बंड केलेलं होतं, राष्ट्रवादीतून ते बाहेर पडले, एक गट घेऊन बाहेर पडले, ते महायुतीमध्ये सामील झाले आणि त्यानंतर राष्ट्रवादी मूळ पक्ष हा कोणाचा असेल तसंच घड्याळ चिन्ह हे कोणाचं असेल यावरून जो वाद आहे तो सुप्रीम कोर्टात पोहोचलेला होता. सर्वप्रथम हा निवडणूक आयोगाकडे गेला. निवडणूक आयोगाने सदस्य संख्येनुसार हा पक्ष जो आहे तो अजित पवारांचा आहे असा निर्णय दिला. हाच निर्णय पुढे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कायम ठेवलेला होता, परंतु यावर आक्षेप घेत Sharad Pawar गट हे सर्वोच्च न्यायालयात गेले. या सर्व प्रक्रियेदरम्यान लोकसभा निवडणुका लागलेल्या होत्या आणि लोकसभा निवडणुकांदरम्यान Ajit Pawar हे घड्याळ चिन्हावरून लढले तर तिथेच Sharad Pawar हे तुतारी चिन्हावरून लढलेले होते. आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये Sharad Pawar यांना घवघवीत यश मिळालं. तुतारी चिन्ह हे त्यांच्यासाठी नवं असलं तरी सुद्धा त्यांना जे काही दहा पैकी त्यांना आठ जागा त्यांच्या निवडून आल्या, त्यांचे आठ खासदार हे लोकसभेमध्ये गेले आणि त्यामुळे सर्वाधिक यश जे आहे ते खरं बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या जे राजकीय राजकीय गट आहेत त्याच्यामधून सर्वाधिक यश आहे ते शरद पवारांना मिळालेलं होतं. आणि त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाने जर का पक्ष आणि चिन्हावर जर का निर्णय दिला तर तो कोणाच्या बाजूने असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहिलं तर राहुल नार्वेकर यांनी जो जे विधानसभा अध्यक्ष आहेत त्यांनी जो निर्णय दिलेला होता त्यांच्या विरोधात ही याचिका होती. राहुल नार्वेकर यांनी जो जेव्हा निर्णय दिलेला होता तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की जो विधिमंडळाचे जे सदस्य संख्या आहे त्याच्या आधारे Ajit Pawar हा मूळ गट आहे आणि तसंच जे आमदार अपात्रतेसंदर्भातील जी घटना होती, जो वाद होता त्या संदर्भात देखील राहुल नार्वेकर यांनी दोन्ही बाजूच्या म्हणजे Sharad Pawar गट आणि Ajit Pawar गट या दोन्ही बाजूच्या आमदारांना अपात्र ठरवलेलं नव्हतं आणि तसा जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाविरोधात Sharad Pawar गट सर्वोच्च न्यायालयात गेलेलं होतं आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालय आता काय निर्णय देणार हे पाहावं लागणार आहे. तरी सुद्धा मी पुन्हा एकदा इथे नमूद करते की Sharad Pawar यांचं लोकसभेत घवघवीत यश त्यांना मिळालेलं होतं. दहा पैकी आठ जागा त्यांनी जिंकलेल्या होत्या आणि तुतारी हे चिन्ह नाही बघायला गेलं तरी सुद्धा आता ते लोकप्रिय झालेलं आहे. Sharad Pawar यांच्या नावापुढे आता तुतारी लागलेली आहे. त्यामुळे आता जर सर्वोच्च न्यायालयाने घड्याळ हे चिन्ह शरद पवारांना दिलं तर ते काय निर्णय घेतात किंवा सर्वोच्च न्यायालय या बाबतीत कोणते निर्देश दोन्ही गटांना देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.